रक्तातील साखरेच्या नियंत्रणापासून ते चमकदार त्वचा आणि तल्लख बुद्धीपर्यंत शेवग्याची पावडर करते सर्व काही. या व्हिडिओमध्ये आपण या प्राचीन सुपरफूडचे विज्ञानावर आधारित रहस्य उलगडणार आहोत. मूळचा भारताच्या हिमालयाच्या पायथ्याशी आढळणारा शेवगा, याची पाने इतकी पौष्टिक असतात की ती बाजारातल्या मोठमोठ्या सप्लिमेंट्सनाही मागे टाकतील. तुमच्या शरीरातील प्रथिने आणि खनिजांची गरज भागवण्यापासून ते संपूर्ण शरीराच्या आरोग्याला आधार देण्यापर्यंत शेवग्याच्या पावडरचे असंख्य फायदे आहेत, ज्याकडे गंभीरपणे लक्ष देणे आवश्यक आहे. पुढे जाण्यापूर्वी कृपया लक्षात घ्या की ही माहिती केवळ तुमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी आहे आणि व्यावसायिक वैद्यकीय सल्ल्याला, निदानाला किंवा उपचारांना पर्याय नाही. तुमच्या जीवनशैलीत, आहारात किंवा औषधांमध्ये कोणताही बदल करण्यापूर्वी नेहमी पात्र आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही आज कुठून हा व्हिडिओ पाहत आहात. खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे कोणतेही प्रश्न किंवा विषय ज्यावर आम्ही चर्चा करावी असे तुम्हाला वाटते तेही विचारा. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरुवात करूया. एक. पोषक तत्वांची घनता. शेवग्याची पावडर ही निसर्गातील सर्वात जास्त पोषक तत्वे असलेल्या स्रोतांपैकी एक आहे. शंभर ग्रॅम पावडरमध्ये तब्बल सत्तावीस ग्रॅम वनस्पती आधारित प्रथिने असतात, ज्यात सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स आहेत जे आपले शरीर स्वतः तयार करू शकत नाही. यामुळे शाकाहारी लोकांसाठी आणि प्राण्यांपासून मिळणाऱ्या प्रथिनांशिवाय स्नायूंची दुरुस्ती आणि वाढ करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. शेवग्यातील प्रथिने केवळ स्नायूंनाच नव्हे तर संपूर्ण शरीरातील एन्झाईम्स, हार्मोन्स आणि अँटीबॉडीजच्या निर्मितीसाठीही मदत करतात. प्रथिनांपलीकडे शेवग्यामध्ये प्रति शंभर ग्रॅम तब्बल दोन हजार मिलीग्रॅम कॅल्शियम असते, जे गाईच्या दुधापेक्षा चार पटीने जास्त आहे. कॅल्शियम हाडांच्या मजबूतीसाठी, नसा आणि स्नायूंच्या कार्यासाठी आणि हार्मोन्सच्या स्रावासाठी अत्यंत आवश्यक आहे. जगभरात लाखो लोकांना ऑस्टिओपोरोसिसचा त्रास होत असताना शेवग्याची पावडर हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी एक वनस्पती आधारित उपाय उपलब्ध करून देते. ज्यांना दुग्धजन्य पदार्थांची ॲलर्जी किंवा लॅक्टोजची समस्या आहे त्यांच्यासाठी हा एक आदर्श पर्याय आहे. यातील आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे लोह, जे प्रति शंभर ग्रॅम अठ्ठावीस मिलीग्रॅम असते. हे हिमोग्लोबिन तयार करण्यास आणि शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा करण्यास मदत करते. जगभरात दोन अब्जांपेक्षा जास्त लोक लोहाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या ॲनिमियाने त्रस्त आहेत, ज्यामुळे थकवा, चक्कर येणे आणि आकलनशक्ती कमी होणे यांसारख्या समस्या उद्भवतात. आपल्या आहारात शेवग्याच्या पावडरचा समावेश केल्यास लोहाची पातळी नैसर्गिकरित्या सुधारण्यास मदत होते. लोहाच्या सप्लिमेंट्समुळे होणारे पोटाचे त्रास टाळण्यासाठी व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांसोबत याचे सेवन केल्यास ते शरीरात अधिक चांगल्या प्रकारे शोषले जाते. याव्यतिरिक्त शेवग्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस आणि झिंक, मॅंगनीज यांसारखी सूक्ष्म पोषक तत्वेही शरीराला सहज उपलब्ध होणाऱ्या स्वरूपात मिळतात.
अनेक कच्च्या पालेभाज्यांच्या तुलनेत पावडर स्वरूपात असल्यामुळे यातील अँटी न्यूट्रिएंट्स कमी होतात आणि फायदेशीर संयुगे अधिक प्रमाणात मिळतात. तुम्हाला प्रत्येक चमच्यात एक परिपूर्ण मल्टी न्यूट्रिएंट पॅकेज मिळते. जर तुम्ही शेवग्याच्या पावडरने तुमचे पोषण वाढवण्यासाठी तयार असाल तर कमेंटमध्ये पोषक बूस्ट लिहा. दोन. रक्तातील साखरेचे नियमन. शेवग्याची रक्तातील ग्लुकोज नियंत्रित करण्याची क्षमता क्लोरोजेनिक ॲसिड या पॉलिफेनॉलमुळे आहे, जे अल्फा ग्लुकोसिडेस नावाच्या एन्झाईमला प्रतिबंधित करते. हे एन्झाईम सामान्यतः आपल्या आतड्यात कर्बोदकांचे ग्लुकोजमध्ये विघटन करते. त्याची क्रिया मंदावल्यामुळे जेवणानंतर रक्तातील साखर अचानक वाढण्यास प्रतिबंध होतो आणि स्वादुपिंडावरील ताण कमी होतो. याचाच अर्थ दिवसभर ऊर्जेची पातळी स्थिर राहते, गोड खाण्याची इच्छा कमी होते आणि कालांतराने हिमोग्लोबिन ए एक सीची पातळी कमी होते. क्लोरोजेनिक ॲसिडसोबतच यामध्ये आयसोथियोसायनेट्स नावाची सल्फरयुक्त संयुगे असतात, जी इन्सुलिनचा स्राव वाढवतात आणि पेशींची इन्सुलिनप्रती संवेदनशीलता सुधारतात. हे रेणू आपल्या पेशींना इन्सुलिनच्या दार उघडा या सिग्नलला अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्तातील ग्लुकोज स्नायू आणि इतर ऊतींमध्ये सहजपणे शोषले जाते. यावर वैद्यकीय पुरावेही आहेत. रजोनिवृत्त महिलांवर केलेल्या तीन महिन्यांच्या एका अभ्यासात दररोज फक्त सात ग्रॅम शेवग्याच्या पानांची पावडर घेतल्याने त्यांच्या उपाशीपोटीच्या रक्तातील साखरेत लक्षणीय घट झाली आणि हिमोग्लोबिनच्या पातळीत सुधारणा दिसून आली. हे परिणाम दर्शवतात की प्री डायबेटीस किंवा टाईप दोन मधुमेह असलेल्या लोकांसाठी आहार आणि व्यायामासोबत शेवगा एक पूरक उपाय म्हणून काम करू शकतो. उत्तम परिणामांसाठी एक ते दोन चमचे शेवग्याची पावडर फायबर आणि प्रथिनयुक्त संतुलित जेवणासोबत घ्या. हे मिश्रण कर्बोदकांच्या शोषणाची प्रक्रिया आणखी मंद करते आणि पावडरचा रक्तातील साखर कमी करण्याचा प्रभाव वाढवते. तीन. मेंदूचे आरोग्य. आपला मेंदू ऑक्सिडेटिव्ह तणावासाठी विशेषतः संवेदनशील असतो. ही एक प्रक्रिया आहे जी फ्री रॅडिकल्समुळे होते, ज्यामुळे न्यूरॉन्स आणि चेतापेशींचे नुकसान होऊ शकते. शेवग्याच्या पावडरमध्ये व्हिटॅमिन सी आणि ई, क्वेरसेटिन आणि बीटा कॅरोटीनसह चाळीसपेक्षा जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स या हानिकारक रेणूंना निष्प्रभ करतात, ज्यामुळे आकलनशक्ती टिकून राहते आणि वयानुसार होणारी मेंदूची घट मंदावते. फ्री रॅडिकल्स नष्ट करण्यापलीकडे शेवगा वनस्पती आधारित ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स पुरवतो, विशेषतः अल्फा लिनोलेनिक ॲसिड. हे फॅटी ॲसिड्स न्यूरॉन्सच्या आवरणांमध्ये एकत्रित होतात आणि चेतावहनासाठी आवश्यक असलेली लवचिकता टिकवून ठेवतात. हे फॅटी ॲसिड्स स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि मनस्थितीचे नियमन करण्यास मदत करतात. यांच्या कमतरतेमुळे नैराश्य आणि आकलनशक्तीत कमजोरी येऊ शकते. प्राण्यांवरील संशोधनातून शेवग्याचे न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुणधर्म अधिक स्पष्ट होतात.
होमोसिस्टीनमुळे होणाऱ्या अल्झायमरसारख्या नुकसानीवर उंदरांवर केलेल्या चौदा दिवसांच्या प्रयोगात शेवग्याच्या अर्काने स्मरणशक्तीतील कमतरता दूर केली. तुमच्या मेंदूच्या आरोग्यासाठी सकाळी एक चमचा शेवग्याची पावडर तुमच्या कॉफी किंवा स्मूदीमध्ये अवाकॅडो किंवा नट बटर, उदा शेंगदाण्याचे किंवा बदामाचे लोणी सारख्या आरोग्यदायी फॅट्ससोबत मिसळा. हे फॅट्स चरबीत विरघळणाऱ्या अँटीऑक्सिडंट्सचे शोषण वाढवतात आणि त्यांचा न्यूरोप्रोटेक्टिव्ह प्रभाव जास्तीत जास्त करतात. जर तुम्ही शेवग्याने तुमची आकलनशक्ती वाढवण्यासाठी तयार असाल तर कमेंटमध्ये ब्रेन पॉवर लिहा. चार. रोगप्रतिकारशक्ती. शेवग्याच्या पावडरचे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे परिणाम त्यातील उच्च व्हिटॅमिन सी सतरा मिलीग्रॅम प्रति शंभर ग्रॅम आणि व्हिटॅमिन ए नऊ हजार सहाशे वीस आंतरराष्ट्रीय युनिट्स प्रति शंभर ग्रॅम या घटकांमुळे आहेत. व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशींचे उत्पादन वाढवते आणि त्यांची रोगजंतूंना मारण्याची क्षमता सुधारते. तर व्हिटॅमिन ए आपल्या श्वसन आणि पचनमार्गातील श्लेष्मावरणांचे रक्षण करते, जी आपली रोगजंतूंविरुद्धची पहिली संरक्षण भिंत आहे. महत्त्वाचे म्हणजे शेवग्यामध्ये झिंक देखील असते, जो रोगप्रतिकार शक्तीसाठी आवश्यक एक खनिज आहे, आणि लोह, जे हिमोग्लोबिन आणि रोगप्रतिकार ऊतींपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्यासाठी आवश्यक आहे. यापैकी कोणत्याही खनिजाच्या कमतरतेमुळे शरीराची संरक्षण प्रणाली कमकुवत होते आणि संसर्गातून बरे होण्यास जास्त वेळ लागतो. क्वेर्सेटिन आणि क्लोरोजेनिक ॲसिडसारखे पॉलिफेनॉल्स दाहविरोधी कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील सूज कमी होते. ही संयुगे संसर्गादरम्यान ऊतींचे नुकसान कमी करतात आणि संधिवात किंवा सोरायसिससारख्या ऑटोइम्यून आजारांचा धोका कमी करू शकतात. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी सर्दी खोकल्याच्या काळात रोज एक चमचा शेवग्याची पावडर हर्बल चहा किंवा सूप यामध्ये मिसळून प्या. गरम पेयामुळे घशाला आराम मिळतो आणि पावडरमुळे रोगप्रतिकार शक्तीला आधार देणाऱ्या पोषक तत्वांचा कॉन्सन्ट्रेटेड डोस मिळतो. पाच. त्वचेचे आरोग्य. शेवग्याची पावडर त्वचेच्या काळजीसाठी एक पॉवर हाऊस आहे. यातील व्हिटॅमिन ए त्वचेच्या खराब झालेल्या पेशी बदलण्याची प्रक्रिया वेगवान करते, ज्यामुळे जखमा लवकर भरतात. यामुळे चेहऱ्यावरील बारीक रेषा, काळे डाग आणि मुरुमांचे व्रण कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे त्वचा अधिक गुळगुळीत आणि नितळ दिसते. शेवग्यातील व्हिटॅमिन सी कोलेजन निर्मितीला चालना देते. कोलेजन हे एक संरचनात्मक प्रथिन आहे जे त्वचेची लवचिकता आणि मजबूतीसाठी जबाबदार असते. वाढत्या वयानुसार कोलेजन कमी होते. त्याचे उत्पादन वाढवल्यास त्वचा घट्ट राहण्यास आणि सैल पडण्यापासून रोखण्यास मदत होते. यासोबतच व्हिटॅमिन ईचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म त्वचेला अतिनील किरणांमुळे आणि प्रदूषणापासून होणाऱ्या नुकसानीपासून वाचवतात. यातील झिंक सेबम उत्पादनाचे नियमन करून, त्वचेची रंध्रे बंद होण्यास प्रतिबंध करून आणि मुरुमांना कारणीभूत असलेल्या बॅक्टेरियाविरुद्ध लढून त्वचेला फायदा पोहोचवते. त्याचे दाहविरोधी गुणधर्म एक्झिमा आणि ॲटोपिक डर्माटायटिस सारख्या परिस्थितीत त्वचेची लालसरपणा शांत करतात.
त्वचेला आतून आणि बाहेरून पोषण देण्यासाठी अर्धा ते एक चमचा शेवग्याची पावडर दही किंवा कोरफडीच्या गरामध्ये मिसळून चेहऱ्यासाठी हायड्रेटिंग फेस मास्क बनवा किंवा पाण्यात मिसळून प्या. या दुहेरी पद्धतीने पोषक तत्वे त्वचेच्या पेशींपर्यंत आतून आणि बाहेरून थेट पोहोचतात. सहा. वजन व्यवस्थापन. शेवग्याच्या पावडरमधील डायटरी फायबरमुळे पोट जास्त वेळ भरलेले राहते. हे पोटातील अन्न हळूहळू पुढे सरकवते आणि तृप्ती देणारे हार्मोन्स उत्तेजित करते. यामुळे जास्त खाणे आणि वारंवार खाणे टाळले जाते, ज्यामुळे कॅलरी नियंत्रित आहार पाळणे सोपे होते. शेवग्यातील प्रथिने देखील वजन व्यवस्थापनात मदत करतात. प्रथिनेयुक्त जेवण पचवण्यासाठी, शोषण्यासाठी आणि चयापचय करण्यासाठी शरीराला जास्त ऊर्जा खर्च करावी लागते. यामुळे दैनंदिन कॅलरी बर्न वीस ते तीस टक्केने वाढू शकते. क्लोरोजेनिक ॲसिड आणि क्वेरसेटिन चरबीच्या चयापचयात मदत करतात. प्राण्यांवरील अभ्यासात असे दिसून आले आहे की एकूण कॅलरीच्या सेवनात बदल न करताही शेवग्याच्या सप्लिमेंटेशननंतर शरीराचे वजन आणि चरबी लक्षणीयरित्या कमी झाली. याचा फायदा घेण्यासाठी नाश्त्यामध्ये एक चमचा शेवग्याची powder oats, chia seeds, berries यांसारख्या फायबरयुक्त पदार्थांमध्ये मिसळा किंवा तुम्ही ती पोहे किंवा उपम्यावर वरून भुरभुरून सुद्धा घेऊ शकता. या पौष्टिक सुरुवातीमुळे तुमचे पोट जास्त वेळ भरलेले राहते आणि सकाळच्या कामासाठी ऊर्जा मिळते. सात. पचनक्रिया आरोग्य. शेवग्याच्या पावडरमधील फायबर विद्रव्य आणि अविद्रव्य दोन्ही मलप्रवाहास मदत करते आणि बद्धकोष्ठता टाळते. विद्रव्य फायबर आतड्यात एक जेलसारखा पदार्थ तयार करते, ज्यामुळे पोषक तत्वांचे शोषण मंद होते आणि रक्तातील साखर व कोलेस्ट्रॉलची पातळी स्थिर राहते. प्रीबायोटिक म्हणून शेवगा आपल्या आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियाचे पोषण करतो. हे संतुलित मायक्रोबायोम रोगप्रतिकारशक्ती, ब जीवनसत्वांची निर्मिती आणि आतडे मेंदू अक्षाद्वारे मनस्थितीचे नियमन करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आयसोथियोसायनेट सारखी दाह विरोधी संयुगे आतड्याच्या आवरणाची सूज शांत करतात, ज्यामुळे I B S, ulcerative colitis आणि लीकी गट सिंड्रोम सारख्या परिस्थितीत आराम मिळतो. पचनक्रिया सुलभ करण्यासाठी जेवणानंतरच्या चहामध्ये किंवा स्मूदीमध्ये अर्धा चमचा शेवग्याची पावडर मिसळा. नियमित वापरामुळे एक निरोगी मायक्रोबायोम आणि सुरळीत पचनकार्य होण्यास मदत होते. आहारात समावेश करण्याचे सोपे मार्ग. शेवग्याच्या पावडरचा आहारात समावेश करणे अजिबात क्लिष्ट नाही. स्मूदी. सकाळच्या ऊर्जेसाठी एक चमचा पावडर तुमच्या आवडत्या हिरव्या स्मूदीमध्ये, उदाहरणार्थ पालक, केळे आणि बदामाच्या दुधासोबत मिसळा. सूप, आमटी. सूप, आमटी किंवा भाजीमध्ये वापरताना ती अगदी शेवटी वाढण्यापूर्वी टाका, जेणेकरून त्यातील उष्णतेमुळे संवेदनशील असलेले अँटीऑक्सिडंट्स नष्ट होणार नाहीत. बेकिंग. इतर पदार्थ बेकिंग करताना तुमच्या पिठाच्या पाच ते दहा टक्के भागाऐवजी शेवग्याची पावडर वापरा.
तुम्ही हे पॅनकेक, मफिन किंवा आपल्याकडच्या थालीपीठ, धिरडी यांसारख्या पदार्थांमध्येही वापरू शकता. सॅलड ड्रेसिंग, सॅलड किंवा कोशिंबिरीवर घालण्यासाठी अर्धा चमचा पावडर ऑलिव्ह ऑइल, लिंबाचा रस, लसूण आणि चिमूटभर मीठ यात मिसळून एक पौष्टिक ड्रेसिंग तयार करा. शेवग्याचा चहा. तुम्ही शेवग्याचा साधा चहा सुद्धा बनवू शकता. एक चमचा पावडर गरम, उकळत्या नाही, पाण्यात पाच मिनिटे भिजवून ठेवा. चवीसाठी त्यात मध किंवा लिंबाचा रस घाला. शेवग्याची पावडर केवळ एक ट्रेंडी सप्लिमेंट नाही, तर शतकानुशतके विश्वास ठेवलेले एक सुपरफूड आहे. स्नायू आणि हाडे मजबूत करण्यापासून ते रक्तातील साखर स्थिर ठेवण्यापर्यंत, मेंदूला तल्लख करण्यापासून ते त्वचेला चमकदार करण्यापर्यंत, ही चमत्कारिक पानांची पावडर निरोगी आरोग्यासाठी एक संपूर्ण पॅकेज आहे. तुमच्या दैनंदिन दिनक्रमात फक्त एक किंवा दोन चमचे पावडरचा समावेश करून, मग ते स्मूदी, सूप किंवा इतर पदार्थांमध्ये असो, तुम्ही शेवग्याच्या पूर्ण क्षमतेचा फायदा घेऊ शकता. नेहमीप्रमाणे आहारात मोठे बदल करण्यापूर्वी आपल्या आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या, विशेषतः जर तुम्हाला काही आजार असेल किंवा तुम्ही कोणती औषधे घेत असाल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला ही सखोल माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच विज्ञान आधारित आरोग्य माहितीसाठी सबस्क्राईब करा. तुम्ही शेवग्याचा वापर कसा करता हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.